वरणगाव परिसरात खासदार माननीय रक्षा खडसे यांचा नुकताच संपर्क दौरा संपन्न झालाय. यावेळी वरणगाव नगरपालिकेचे पदाधिकारी उपस्थित होते.
या संपर्क दौऱ्यामध्ये फुलगाव, अंजनसोडे, कठोरा, सावतर निंबोरा या गावी खासदार रक्षा खडसे यांनी भेट दिली व फुलगाव येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. कठोरा या गावी विविध योजनांची माहिती सामान्य नागरिकांना दिली स्वतः रक्षा खडसे यांनी. तर कठोरा येथील नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच यांचा सत्कारही करण्यात आला. शासनाच्या वतीने फळबाग व विमा योजनांची माहिती रक्षा खडसे व आमदार संजय सावकारे यांनी दिली. याप्रसंगी वरणगावचे उपनगराध्यक्ष अखलाक शेख, ZP सदस्य राजेंद्र चौधरी, पंचायत समिती सदस्य राजेंद्र चौधरी, कठोरा सरपंच उज्ज्वला कोळी व प्रशांत पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
केंद्र सरकारची विमा जी योजना आहे, 12 रुपयाची विमा योजना आहे, त्या संदर्भात मी आज इथे आलेली आहे. आणि सगळ्यात आधी तर तुमचं जे निवडून आलेले नवीन सदस्य आहे, सरपंच आहे, उपसरपंच आहे, सगळ्यांचं मी अभिनंदन करते. आणि सगळ्यात जास्त संख्या मला असं वाटतं बॉडीमध्ये पण महिलांची जास्त येतात. तर सगळ्यांना एवढीच विनंती राहणार आहे की ह्या माध्यमातून तर तुम्ही आपल्या गावासाठी चांगलं काम करा आणि कोणतंही काम करत असताना पाठपुरावा फार गरजेचा आहे, कारण की फक्त निवेदन देऊन किंवा आपण एक वेळा सांगितल्याने होत नसतं. तुम्हालाही नेहमी नेहमी पाठपुरावा करत जाणार आहे की तुमचं काम कुठपर्यंत पोहोचलं, कारण जसं तुम्हाला एक गावाची जबाबदारी आहे तसं प्रत्येक पदाधिकाऱ्यांकडे जास्त गावांची जबाबदारी असते. तर आपण आपल्या गावाची जबाबदारी घेऊन पाठपुरावा करून आपल्या गावापर्यंत कामं आपण म्हणजे कामं पोहोचवायची.